नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आपला विषय चालू आहे peshawai आणि आपण आधी पाहिली पार्श्वभूमी, नंतर पाहिला बा बाळाजी विश्वनाथ भट्ट पहिला पेशवा आणि आता आपल्याला व या वंशावळीतला दुसरा पेशवा आणि महत्त्वाचा पेशवा पाहायचा आहे बाजी बल्लाळ भट. peshawai आपला आजचा पेशवा आहे बाजीराव. बाजीराव बाळाजी बल्लाळ भट, बाजीराव बल्लाळ भट. आता सर्वांना माहित आहे बाजीराव हा खूप महत्त्वाचा पेशवा आहे आपल्या हिस्ट्री मधला. ठीक आहे, बाजीरावचा जन्म बघा अठरा ऑगस्ट सतराशे मध्ये झाला. खाली लिहू आपण, जन्म अठरा ऑगस्ट सतराशे, नाशिक येथे जन्म झाला. नाशिक येथे बाजीरावचा जन्म झाला सतराशे मध्ये. आणि सर्वांना माहिती सतरा लगेच सतराशे सात मध्ये औरंगजेब सुटला, लगेच शाहू महाराजांची सुटका वगैरे आपण पाहिलेला आहे. जन्म झाला अठरा ऑगस्ट सतराशे मध्ये. नंतर ना बघा ज्यावेळी सतरा वीस आपण काल पाहिलं की सतराशे वीस ला बाळाजी विश्वनाथ भट्ट यांची मृत्यू झाली होती आणि त्याच वेळी लगेच सतरा एप्रिल सतराशे वीस ला सतरा एप्रिल सतराशे वीस त्यांना बाजीराव पेशवा बाजीरावला पेशवा पदाची वस्त्रे प्रदान केली. peshawai वस्त्रे प्रदान. बघा ज्यावेळी सतरा एप्रिल सतराशे वीस सतराशे वीस म्हणजे त्यांचं जास्त वय नव्हतं, फक्त एकोणीस वर्षाचे बाजीराव होते. ज्यावेळी त्यांच्या खांद्यावरती peshawai मजबूत आणि अशी एकदम मोठी जिम्मेदारी त्यांच्या खांद्यावरती सोपवली गेली. फक्त एकोणीस वर्ष म्हणजे काहीच वय नव्हतं त्यावेळी त्यांचं. आणि एवढ्या छोट्या वयामध्ये त्यांनी peshawai बळकट सत्ता आपल्या हातामध्ये घेतली. आणि तिथून पुढं म्हणजे बाजीरावची ताकद ही सर्वांनाच माहित होती, त्याची बुद्धी क्षमता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो जो शत्रू शत्रूवरती हल्ला करायचा त्यावेळी त्याची गती ही त्याचं सर्वात मोठं साधन होतं. गती खूप तीव्र होती बाजीरावची. ज्यावेळी पुढच्या शत्रूवर तो हमला करायचा, पुढच्या शत्रूला कळेल की आपल्यावर शत्रूचा हमला झालाय त्याच्या आधी तो हमला करून ठार पूर्ण शाप करून वापस जायचा. म्हणजे एवढं फास्ट गती होती त्याची की पुढच्या शत्रूला चाहूल लागायच्या आत तो शत्रू पराभूत करायचा. आणि बाजीरावचं म्हणणंही तेच होतं की आपल्यामध्ये गती हेच आपलं शस्त्र आहे. आणि बाजीराव आणखी एक म्हणायचं बघा की रात्र ही याच्यासाठी असते की रात्रीच्याला शत्रू हा झोपेत असतो, त्याला समजत नाही. मग आपण रात्र देवाने आपल्यासाठी याच्यासाठी दिली की रात्रीच्याला शत्रूवरती हमला करायचा. त्याचं म्हणणं होतं की झोप ही आपण घोड्यावरती सुद्धा घेऊ शकतो, रात्र ही याच्यासाठी की शत्रू शत्रूवर हमला करण्यासाठी रात्र आहे. असा होता बाजीराव. म्हणून एकोणीसव्या वर्षी एवढ्या कोवळ्या वयावर त्याच्यावर peshawai एवढी मोठी जिम्मेदारी दिली गेली.
आता बाजीरावनं खूप अशा लढाया लढलेल्या आहेत, आपल्याला सर्वांना माहित आहे. बाजीरावनं खूप लढाया लढल्या आणि त्याच्या आयुष्यामध्ये तो जेवढ्या पण लढाया लढला त्या प्रत्येक लढाया त्यानं जिंकलेल्या आहेत. म्हणून इतिहासामध्ये त्याचा स्कोर आहे बघा हंड्रेड टक्के, हंड्रेड पर्सेंट स्कोर आहे, म्हणजे शंभर टक्के एकही लढाई तो आयुष्यात हरला नाही. असं म्हणतात की युद्ध एकही हरला नाही, फक्त जे महत्वाचं युद्ध असतं ते आयुष्याचं युद्ध बाजीराव हरला. ते कशामुळे हरला सर्वांना माहित आहे. असं म्हणतात बघा बाजीरावला डिफेंडर डिफेंडर ऑफ हिंदुझम, म्हणजे हिंदुत्वाचा कैवारी, हिंदू लोकांचा मराठ्यांचा कैवारी असं कोण म्हणतात त्यांना? श्रीनिवास. श्रीनिवास काय म्हणतात? Defender of the Hinduism. नंतर म्हणतात Bajirao became the creator of greater Maharashtra असं कोण म्हणतात? सरदेसाई. काय म्हणतात ते? Bajirao became the creator of great Maha greater Maharashtra. श्रेष्ठ महाराष्ट्राचा क्रिएचर म्हणजे स्थापन करणारा, श्रेष्ठ महाराष्ट्र स्थापन करणारा असा कोण झाला? बाजीराव. आणि श्रीनिवास काय म्हणतात? डिफेंडर ऑफ हिंदुझम, मराठ्यांचा कैवारी असं बाजीरावला म्हणलं जातं. अशा आणखी अनेक भरपूर उपमा उपमा आहेत ज्या इतिहासकारांनी बाजीरावसाठी दिलेल्या आहेत. आता बघा बाजीरावच्या आयुष्यातली आपण जर सर्वात मोठी लढाई पाहिली तर बुंदेलखंड, सर्वांना माहित असेल बुंदेलखंडचा राजा राजा छत्रसाल, बुंदेलखंडचं युद्ध. इथे कोण होतं त्यावेळी सर्वांना माहिती आहे, बुंदेलखंडवरती राजा छत्रसाल राज्य करत होता. याचं वय होतं ऐंशी वर्ष. आता याच्यावर आपण समजून घेऊ शकतो की राजा छत्रसाल हा त्यावेळी खूप म्हातारे होते असं मानलं जातं. बघा भूषण या लेखकाने राजा छत्रसालवरती खूप असे वीरताचे बखाण केलेले राजा छत्रसालचं, की ज्यावेळी ते नऊ नवतरणे होते त्यावेळी ते खूप शूरवीर होते राजा छत्रसाल. ज्यावेळी त्यांची तलवार मयांमधून अशी बाहेर निघायची, जसा साप पुढच्या माणसाच्या याला मानाला वेढा घालतो तशी त्यांची तलवार शत्रूच्या मानेला वेढा घालत होती असं म्हणतात. कोण? भूषण म्हणतात त्यांच्याबद्दल. म्हणजे छत्रसाल हा पण खूप, ते खूप शूरवीर होते, परंतु त्यावेळी त्यांचं वय झालेलं होतं, त्याच्यामुळे ते युद्ध करू शकले नाही. आणि त्यावेळी त्यांना बंगेज खानशी युद्ध होतं बघा.
बंगेज खान यानं काय केलं, त्यांना पराभूत केलं आणि त्यावेळी हे त्यांनी त्याची हार स्वीकार केली बंगेज खानची. हे युद्ध कधी झालं होतं बघा, सतराशे एकोणतीस ला. सतराशे एकोणतीस ला युद्ध झालं होतं. म्हणजे सतरा तसं या बंगेज खाननं हमला केला होता सतराशे अठ्ठावीस सतराशे अठ्ठावीस ला बंगेज खाननं बुंदेलखंडवरती हमला केला आणि नंतर ना सत्ता सतराशे एकोणतीस मध्ये राजा छत्रसाल यांनी गुप्त पद्धतीने एक बाजीरावला पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं बघा, जगद्वे उपजे ब्राह्मण भृगु और बाजीराव उन ढाई रजपुतिया इन ढाई तुरकान जोगती ग्राही गजेंद्र की सो गती भैयाज बाजी जात बुंदेल की राखो बाजीलाज. ह्या चार लाईनी खूप फेमस आहेत बरं का इतिहासामध्ये. ह्या कोणी लिहिल्या होत्या? राजा छत्रसालनी बाजीरावाला लिहिल्या होत्या. क- कधी? ज्यावेळी मोहम्मद बंगेज खाननी त्यांना शरणागती पत्करायला मजबूर केलं होतं, त्यावेळी त्यांनी एवढ्या म्हणजे बुद्धी बुद्धिमत्तेचं हे उदाहरण देत अशी लिहिली होती की कुणाला समजू नये. त्यांनी काय लिहिलं, जगत उपजे ब्राह्मण भृगुवर बाजीराव उन ढाई रजपूतिया इन ढाई तुरकान. म्हणजे जगामध्ये असे दोनच ब्राह्मण झाले, एक होते परशुराम ज्यांनी पूर्ण क्षत्रिय कुळा पूर्ण जेवढे क्षत्रिय होते त्यांना तलवारी खाली टाकण्यासाठी मजबूर केलं होतं, आणि दुसरा म्हणजे बाजीराव ज्यानं तुर्कांचे तेच हाल केले. मग त्या बाजीरावला ते म्हणतात, जोगती ग्राही गजेंद्र की सोगती भई आज बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज. ते म्हणतात ज्यावेळी हत्तीचा पाय मगर धरते त्यावेळी त्या हत्तीची जी गती असते ती गती झाली आहे बाजी आज आमची आमची म्हणजे बा, ते काय म्हणतात, बाजी जात बुंदेल की, बुंदेलची बाजी जात आहे म्हणजे बुंदेल हरत आहे, राखो बाजी लाज, बाजीराव आमची लाज राखा, आम्हाला मदत करा. म्हणजे हे मदतीसाठी पत्र पाठवलेलं होतं बुंदेलखंड राजाने बाजीरावसाठी. आणि त्यावेळी हे पत्र वाचून सतराशे एकोणतीस मध्ये बाजीराव तिकडनं म्हणजे याच्यावरनं पुण्याच्या शनिवारवाड्यामधून हमला करतात याच्यावरती ब-, बंगेज खानवरती, आणि तिथे त्याला पराभूत करतात. त्यावेळी हा छत्रसाल राजा खूप श्रीमंत असतो हा, हा त्यावेळी ते त्यांना उपहार म्हणून भरपूर सोने चांदी दागिने आणि झाशी बघा, झाशी आपल्या राज्याचा एक तिहाई हिस्सा, तिसरा भाग, राज्याचा तिसरा भाग आणि मस्तानी छत्र म्हणतात बघा, छत्रसालला भरपूर पत्न्या होत्या, त्यात एक मुस्लिम धर्माची पत्नी होती आणि तिची मुलगी होती मस्तानी. ही मस्तानी बाजीरावला त्यांनी उपहार स्वरूप दिली होती. मग झाशी दिली, आपल्या राज्याचा तिसरा भाग, एक तिहाई हिस्सा दिला आणि मस्तानी अशा, आणि त्याच्याबरोबर भरपूर हिरे जवाहरात वगैरे भरपूर जे असतील अशा गोष्टी त्यांनी बाजीरावला उपहार म्हणून दिल्या होत्या. आता ही मस्तानी बघा, हिचा इतिहास पण आहे भरपूर. बाजीराव मस्तानी जो पिक्चर पण आहे त्याच्यामध्ये, आता पिक्चर असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर तेलमीठ लावून सांगतात, ते रिअल स्टोरी तशी काही नाहीये. आणि मग ही मस्तानी दिल्याच्या नंतर बघा बाजीराव जो शनिवार वाडा बांधतो त्याच्यामध्ये सुद्धा या मस्तानीसाठी त्यांनी मस्तानी महल बांधलेला आहे. बाजीराव तसं खूप हे होते हा, म्हणजे दुसऱ्यांची इज्जत, एका स्त्रीची इज्जत करण्यासाठी त्यांनी स्वतःवर एवढं हे झेललं की असं म्हणतात की फक्त मस्तानीला त्यांच्या, त्यांच्या घरात, घरात मस्तानीला एवढा छळ झाला म्हणून शेवटी बाजीरावला ते सहन नाही झाला आणि त्यांचा जीव गेला. असं इतिहासामध्ये आहे की त्यांना आजार झाला, ज्वर आला होता, तो ज्वर त्यांच्या डोक्यापर्यंत जाऊन त्यांचा मृत्यू झाला. परंतु तो ज्वर कशासाठी आला होता हे त्याचं कारण आहे. मग ही मस्तानी आल्याच्या नंतर काय झालं, ही मस्तानी मुस्लिम धर्माची होती म्हणून जे कर्मकांड करणारे ब्राह्मण होते त्यांनी यांच्या विरुद्ध पाऊल उचलले, बाजीराव बल्लाळ विरुद्ध पाऊल उचलले. परंतु बाजीरावचं भय एवढं होतं याच्यामध्ये की फक्त त्यांनी विरोध केला परंतु ते करू काही शकले नाही. आणि बाजीराव असे होते की त्यांना दुसऱ्याचं काही घेणं देणं नव्हतं. बाजीराव म्हणजे कसे होते माहिती का, सर्वांचे असे विरुद्ध चालणारे होते ते. दुसरं जर असं सरळ चालत असेल तर त्याच्या विरुद्ध चालणारे. मग त्यांनी मस्तानीला आपल्या महलमध्ये जागा दिली. परंतु ज्यावेळी बाजीराव युद्धाला गेले त्यावेळी माघ त्यांची आई राधाबाई, मी काल सांगितलं होतं राधाबाई आणि त्यांचे मोठे चिरंजीव, त्या-, त्यांचे चिरंजीव कोण, नानासाहेब, हे पुढचे वारस आहेत हा पेशवाचे. नानासाहेब यांचं नाव असं होतं बघा बाळाजी बाजीराव, इथेच लिहू बाळाजी बाजीराव असं नाव होतं यांचा, पण यांना नानासाहेब या नावाने सर्व जाणतात आणि इतिहासामध्ये सुद्धा त्यांचा नानासाहेब पेशवा असाच उल्लेख आहे. राधाबाई आणि नानासाहेब यांनी मस्तानीचा छळ केला, तिला कैद केलं, कैदेमध्ये मस्तानी मेली. ही बातमी बाजीरावला पोहोचली. त्यावेळी बाजीराव कुठे होते, शेवटचं युद्ध लढत होते बघा, ते मध्य प्रदेशमध्ये होते. वरती लिहू रावेरखेडी येथे होते हा, रावेरखेडी मध्य प्रदेश.
युद्ध ते सुद्धा शेवटचं युद्ध होता त्यांचं, पण ते सुद्धा ते जिंकून आले होते. नर्मदा नदीच्या काठावर होते ते त्यावेळी. नर्मदा नदी हे कुठे होती? रावेरखेडी, मध्य प्रदेशमध्ये ते रावेरखेडी. ते त्यांचं युद्ध झालं नर्मदा नदीच्या काठावरती ते तंबू होता, म्हणजे वापस यायच्या टायमाला तिथे थांबले होते. त्यावेळी त्यांना बातमी आली की मस्तानी मृत्यू पावली, मस्तानी मृत्यू पावली. मग त्यांना याचं वाईट वाटलं की आपली पत्नी कशी का असेना, परंतु आपल्या याच्यावर होती ना ती, त्यांची जिम्मेदारी पूर्ण बाजीराववर होती, परंतु त्यांच्याच्याने जिम्मेदारी घेणं नाही झाली. त्यांच्याच घरी एका स्त्रीचा छळ झाला, फक्त कशामुळं? तिच्या धर्मामुळं. बाजीराव हे जाती धर्म मानत नव्हत्या. मग त्यांना वाईट वाटलं की आपल्याच घरी आपल्याच एका परिवारातील व्यक्तीचा एवढा छळ झाला आणि त्याचा त्यांना म्हणजे असं हे झालं, त्यांना आतूनमधून त्यांनी एवढं टेन्शन घेतलं त्याचं, त्याच्यावरून त्यांना ज्वर चढला. तो ज्वर त्यांच्या मेंदूपर्यंत गेला आणि त्याच्यामुळे त्यांची मृत्यू झाली. कुठे? नर्मदा नदीच्या काठावर रावेरखेडी येथे सतरा एप्रिल, सॉरी हा सतरा एप्रिल नाही, अठ्ठावीस एप्रिल आहे, अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस इथे काय झालेलं, त्यांचा मृत्यू झाला बाजीरावचा. अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रावेरखेडी, रावेरखेडी मध्य प्रदेशमध्ये त्यांचा मृत्यू झाला. आणि असा एक ज्याने पूर्ण मराठी साम्राज्य खूप विस्तार केला होता मराठी साम्राज्याचा त्यांनी. आणि मी तुम्हाला सांगितलं की लोक त्यांना काय म्हणायचे, Bajirao became the creator of greater Maharashtra, defender of Hinduism, अशा भरपूर त्यांना उपमा दिल्या जात होत्या. असा बाजीराव तिथे मृत्यू पावला. आणि ज्यावेळी बाजीराव मृत्यू पावला त्यावेळी असं म्हणतात की पूर्ण महाराष्ट्रावरती दुःखाचा एक डोंगर कोसळला होता. असा एक पेशवा होता जो नंतर त्याच्यासारखा पेशवा झाला नाही आणि आधीही झाला नाहीये, असा पेशवा होता तो. अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी मृत्यू झाला त्यांचा. आणि नंतर मग त्यांचे वारसदार होते हे बघा नानासाहेब, नानासाहेब बाळाजी बाजीराव हे त्यांच्यानंतरचे वारसदार आहेत, पुढचे पेशवा तेच आहेत. त्यांच्याबद्दल आपण पुढच्या लेक्चरमध्ये इन्फॉर्मेशन पाहूया. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद.